बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा वाघच लागतो. एकच नंबर क्वालिटीची आजची आपल्या विशाल दादांची खरेदी. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहे सर?
हो.
समाधानी आहे. गर्जे पाटील डॉक्टर साहेब समाधानी आहेत ना? झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? मारू कारवडीला का मारून बिनधास्त.
हा मार, हा मार.
एक दोन, दोन्ही कारवडीला एकदम व्यवस्थित मारा. आणि जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आपले हाकुला गावचे हनुमान दूध संकलन केंद्राचे मालक सन्माननीय श्री विशाल गर्जे पाटील यांची प्युअर HF टॉपच्या दोन्ही पण 4-4 महिन्याच्या गाभण कालवडींची खरेदी. तर एकच नंबर क्वालिटीच्या या दोन कारवडी आज आपल्या विशाल दादांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. तर बघू शकता मित्रांनो, आपली गर्जे कंपनी प्रत्यक्षात येऊन हे प्युअर HF टॉपच्या दोन गाभण कालवडींची खरेदी केलेली आहे. तर आपल्या विशाल दादांना विचारा कारवडीचा व्यवहार किती रुपयाला झाला आणि वस्तू विचारा कशा वाटल्या.
विशाल दादा नमस्कार.
व्यवहार दोन्हीचा 80,000 रुपयाला झाला.
बर.
कारोडी एक नंबर वाटल्या.
हां, आणि कारवडी किती किती महिन्याच्या गाभण ते पण आपल्या शेतकरी मित्रांनो.
कारोडी 4-4 महिन्याची गाभण आहे.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, जवळपास आपले विशाल दादा एक महिन्यापासून आमच्या संपर्कात होते. गाभण कारवडीसाठी भरपूर दिवसापासून ते आमच्याकडे वेटिंगला होते. आणि आपले शेतकरी मित्र बाजारात नाही आता डायरेक्टली आपल्या गोट्यावर आल्यामुळे ह्यो 1 लाख रुपयाचा जोडा त्यांना आम्ही 80,000 रुपयाला दिलेला आहे. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहे. दोन्ही कारवडीला एक एक थाप मारा. हा, एक म्हणा. हा, होय म्हणा. एक, दोन, वर बोट करा, पुढे जा. एकदम टॉपच्या वाघिणी, एकच नंबर क्वालिटीचा जोडा आपल्या सर्व बोट. हा, ओके. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या असं टॉपचा जोडा आज आपले विशालदादा गर्जे पाटील हे आपल्या युवा उद्योजक या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवला. तर विशालदादा, कारवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना?
कारोडी एक नंबर वाटले.
एक नंबर आहेत ना? झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो, एक नंबर.
बरं, तुम्ही येणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी काय सांगू इच्छिता?
नाही, त्यांनी घोडेगाव बाजारात येऊन तुमच्याकडूनच कारोडी घेऊन जावं एक नंबरच्या.
अरे वा, अरे वा. आणि व्यवहार पण एकदम सुटसुटीत, पारदर्शक.
व्यवहार पण एक नंबर सुटसुटीत.
बरं, झालेली किंमत तीच सांगितली का तुम्हाला जास्त सांगितली?
नाही नाही, झालेली किंमत ही राईट सांगितली.
राईट सांगितली.
आम्हाला जी सांगितली तीच सांगितली.
हां, इथं आल्याच्या नंतर किती कारवडी पाहायला भेटल्या तुम्हाला?
20 कारोडी
20 पैकी तुम्हाला ज्या पसंत पडल्या त्याच दिल्या का कोणत्या कारवडीला जोर जबरदस्ती केली?
ज्या पसंत पडले तेच दिले आणि तुम्हाला जसे तपासायचे तसे तपासून न्या म्हटले.
हां, येणाऱ्या शेतकरी मित्रांना आमचा व्यवहार कसा वाटला तेच सांगा एकदा.
व्यवहार एक नंबर आहे.
एक नंबर आहे. आणि दोन्ही बाजू सांभाळून आपण शेतकऱ्याची बाजू सांभाळूनच कारवडे आपल्या शेतकरी मित्रांना देतो. बरं, समाधानी आहेत ना?
हो.
मारा एक एक थाप कारवडे. एक, दोन, वरबोट करा. ओके.
बघू शकता मित्रांनो, या टॉपच्या दोन वाघिणी आज आपले विशालदादा गर्जे पाटील या आपल्या विशालदादा गर्जे पाटील यांनी खरेदी करून चालवले आहे. दोन्ही कारवडी मित्रांनो आष्टी या ठिकाणी रवाना होत आहेत. चला वडा चल. बघू शकता मित्रांनो, या टॉपच्या आपल्या लोणी मार्केटमध्ये, घोडेगाव मार्केटमध्ये या जर कारवडी खरेदी करायच्या असत्या तर लाख रुपयाच्या कमी मित्रांनो कुठल्या व्यापाऱ्यांनी दिल्या नसत्या. आज डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आल्यामुळे विशालदादाला आम्ही हा टॉपचा जोडा 80,000 रुपयाला दिलेला आहे. विशालदादा वर बोट करा, चल वडा, एक एक जागेवर एक ट्रायल मारा फक्त, कारवडींचे तोंड बघू द्या. हा पुढंच घ्या, पुढं घ्या आणि फिरवा, पुढं घ्या, हा फिरवा, कुठून ना फिरवा, फिरवा, काय अडचण नाही. हा फिरवा मागं मागं मागं. बघू शकता मित्रांनो कारवडींचे तोंड. चला जाऊ द्या, चल वर
नेट पाहिजे राव, तुम्ही सारखी गुराळीत म्हणले.
इकडं बा. ओके शेजारी सांग तसं नको म्हणू बाईला.